सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या माणगाव खोऱ्यातील घावनाळे गावातील गावकरवाडी भागाला चक्रीवादळाचा मोठा फटका बसलाय. या वादळात हजारो झाडे उन्मळून जमीनदोस्त झाली आहेत. या चक्रीवादळाने अनेक शेतकरी आणि बागायतदार यांच्या बागायती जमीनदोस्त झाल्या आहेत. अचानक आलेल्या या चक्रीवादळाने शेतकऱ्यांचे मोठी हानी झाली असून काही मिनिटातच चक्रीवादळाने होत्याचं नव्हतं करून टाकले. या चक्रीवादळाचा कुडाळ तालुक्यातील घावनाळे गावातील गावकरवाडीला फार मोठा फटका बसलाय. प्रचंड सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अद्यापही या ठिकाणी पंचनामे झाले नसल्याने बागायतदार वर्गात नाराजीचे सूर उमटलेले पाहायला मिळत आहेत.
2 दिवस झाले चक्रीवादळ होऊन गेल्यावर आणि साधारण काजू आणि आंबा धरून एक 500-600 झाडं आमची उन्मळून पडलेली आहेत, मोडून पडली आहेत. आंबा फळ नुकसान झालं, मोठ्या प्रमाणात पडले जमिनीवर आहे आणि कोणसुद्धा अधिकारी फिरकलेले नाहीत. वारंवार मी तहसीलदारांना फोन करतो आहे, कुठले लोकप्रतिनिधी इकडे फिरकलेले नाही आहेत, कोणाचाही लक्ष नाही आहेत. गावातल्या तलाट्याने ऑफिसला सांगितलं, तलाठी फक्त येऊन गेले आहेत, त्यांना काही केलेलं नाही आहेत अजून. कृषी अधिकारी कोण फिरकलेले नाही आहेत. मग ह्यांचा आम्हाला लोकप्रतिनिधीचा उपयोग तरी काय? जर शेतकऱ्यांना त्याचं काय, कोकणातला शेतकरी हा कुठल्याही आत्महत्येला कुठला प्रवृत्त होत नाही आहे, तो आपल्या कष्टाच्यावर विश्वासावर राहतो आणि तरीसुद्धा त्या अशा अवकाळी संकटांना त्याला तोंड द्यावं लागतं आहे आणि कुठल्याही शासन याच्याकडे लक्ष देत नाही आहे, ना त्यांची भरपाई मिळत आहे. 2 वर्षापूर्वी तोक्ते वादळ झालं, त्याही दरम्यानसुद्धा 1.5 कोटीचं नुकसान झालं होतं, त्याची मला फक्त नुकसान भरपाई 70,000 रुपये देण्यात आलेली आणि कुठलाही लोकप्रतिनिधी, कोण अधिकारी, कोण इकडे फिरकले नाही. एकदा फक्त पंचनामा करून गेला, 8 दिवसांनी पंचनामाला आलेत कृषी अधिकारी. आजची हीच परिस्थिती आहे. वारंवार मी 2 दिवस आता फोन करतोय, पण कोण इकडे फिरकलेलं नाही कृषी अधिकारी. तर तात्काळ याची शासनाने दखल घ्यावी, लोकप्रतिनिधी याची दखल घ्यावी, ही माझी मागणी आहे सरकारकडे. मतं मागायला सगळेच येतात, पण बाकी ते मतदानाचा कार्यक्रम संपला की परत कोण पाठ फिरकून सुद्धा बघत नाही आहे. शेतकरी तसाच मरतोय. माझं नुकसान 2-2.5 कोटीचं झालेलं आहे जवळपास.
चक्रीवादळ झालेलं आहे, त्याला 2 दिवस आज पूर्ण झालेले आहेत. त्या चक्रीवादळामध्ये आमचे आंबा, काजू आणि सागवान ही झाडं मुळासकट उन्मळून पडलेले आहेत. तसेच आंबा एकदम तयार झालेला आंबा झाडावर आम्हाला आता बाजारात नेऊन आम्ही आता विकू शकतो अशी फळधारणा झालेली होती. ती फळधारणा अक्षरशः जमिनीवर कोसळलेली आहे आणि आमचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर तशी 200-250 झाडं सगळी आंबा काजू धरून झालेले आहे नुकसान. शासनाच्या अधिकाऱ्यांना आम्ही झालेल्या दिवसांपासून फोन करतो आहे, पण 2 दिवसानंतर काल तलाठी मॅडम फक्त येऊन गेलेले आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे कृषी अधिकारी येऊन तुमचा पंचनामा पूर्ण करतील, पण अजूनही आज तिसरा दिवस असतानाही कोणी इकडे आलेलं नाही आहे. तोक्ते वादळाचे नुकसान भरपाई मिळाली, पण अगदी थोड्या प्रमाणात मिळालेली आहे. जे नुकसान झालं ते 4 पट झालं आणि मिळालेली रक्कम आम्हाला पावपट होती. अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होतं. ती पडलेल्या झाडांची फळं हाताने आपण काढतोय हे बघून अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं की आपण एवढी झाडं मोठी करून आता हे फळं असं आपलं आलेलं नुकसान हे किती आता मोठं झालं आहे आणि आपल्याला आता ह्याच्यातून कसं बाहेर पडावं हा प्रश्न माझ्यासमोर आलेला होता.